बातमी आहे एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाची. एसटी कर्मचाऱ्यांनी आता आंदोलन मागे घ्यावं असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेलं आहे. सणासुदीच्या दिवसामध्ये प्रवाशांचे हाल नको असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बुधवारी एसटी कृती समितीची बैठक बोलावली आहे आणि या बैठकीमध्ये तोडगा निघणार का हे पाहावं लागणार आहे. मात्र आता एसटी कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन मागे घ्यावं असं आवाहन स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. एसटी कर्मचाऱ्यांनी आज आंदोलन पुकारलेलं आहे आणि यामुळं विविध ठिकाणी एसटी स्टँडवरती शुकशुकाट पाहायला मिळतोय. प्रवाशांचे हाल सुरू झालेले आहेत. प्रवाशांची गर्दीही बस स्थानकामध्ये पाहायला मिळतेय. सणासुदीचे दिवस आहेत. ऐन गणेश गणेशोत्सवामध्ये एसटी कर्मचारी हे आंदोलन त्यांनी पुकारलेलं आहे आणि त्यामुळे हे आंदोलन मागे घ्यावं असं आवाहन स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेलं आहे. एसटी कर्मचाऱ्यांनी आंदोलन मागे घ्यावं असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेलं आहे. सणासुदीच्या दिवसामध्ये प्रवाशांचे हाल नको असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. एसटी कर्मचाऱ्यांनी आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे आणि त्यामुळे हे आंदोलन मागे घ्यावं असं आवाहन शिंदे यांनी केलं. आणि दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काय आवाहन केलेलं आहे पाहूयात.
एस टीच्या ज्या जे कर्मचारी अधिकारी आहेत यांनी आता गणपती येत आहेत, राष्ट्रपती आज इकडे आहेत, उद्या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि गणपती आपले एकदम जवळ येत आहेत, त्यामुळे सगळ्या नागरिकांना खरेदी विक्री करण्यासाठी बाजारपेठा तिकडे जाणं असतं. त्यामुळे माझी विनंती आणि आवाहन आहे या सर्व लोकांना की आपण संप करू नये. आपण सकारात्मक चर्चेतून मोठमोठे प्रश्न सोडवलेले आहेत, त्यामुळे आपलाही प्रश्न चर्चेतून सुटेल.